राधाकृष्ण विखे पाटीलजी, तसेच व्यासपीठावर असलेले सर्व प्रमुख वसंतजी मुंडे, रमेशरावजी आडसकर, सलीमभाई, रविकांत भाऊ, गंगाभीषणजी थावरे, आमचे भागवत तावरे, इथं उपस्थित असलेले सर्वच प्रमुख, समोर बसलेले सर्व पत्रकार बांधव आणि ज्यांना आज इथे पुरस्कार, मूकनायक पुरस्कार भेटले असे माननीय बाबा देशमाने, आदरणीय दत्तात्रय नरनाळे, नितीनदादा नाईक नवरे, भानुदासजी डाक, रवींद्रजी कानडे, रामराजे रांजवण, गणेशजी आगे, सीमाताई सोळंके, इम्रान ताहेर, सलीम खान, सूर्यकांत गवई, महेश गेनले, उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वप्रथम ज्यांना पण आज पुरस्कार भेटले त्यांचे मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो आणि माजलगावकरांचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की इथं बोलत असताना आपण सर्वांनी बॅकवॉटर योजनेचा आपण सर्वांनी उल्लेख केला. सलीम भाईच्या काळामध्ये बॅकवॉटर योजना ही बीड शहरामध्ये आली, पण सर्वात महत्त्वाचं की आज दुष्काळाच्या काळावरती आमच्या बीड शहरामध्ये आपल्या माजलगाव गावकरांमुळेच आणि आपलं पाणी आम्हाला दिलं म्हणून आपलं सर्वांचं मी आभार मानतो. या पत्रकार संघाच्या या कार्यक्रमाच्या निमित्त मला आमंत्रण दिलं. आमंत्रण दिल्यानंतर मला असं वाटलं की एक आडसकरजींनी आपण प्रमुख पाहुणे म्हणून मी असेल, मी पत्रिका बघितली नाही, पण इथं आल्या आल्यानंतर ताई मला कळालं की मी कार्यक्रमाचा अध्यक्ष. काही दिवसापूर्वीच वसंतजी मुंडेंनी मला पत्रकारांच्या कार्यक्रमाच्या निमित्त बीडला तिथं बोलवलं होतं. त्या व्यासपीठावरती सुद्धा मी हेच बोललो होतो की हे असं व्यासपीठ आहे की तिथं बोलताना किंवा आपल्या सर्व मान्यवर असताना एक लहान, आपल्या वयाने सगळ्यात लहान आहे आणि काय बोलायचं ही नेहमीच डोक्यात माझ्या फिरत होतं. आपण सर्वांनी महाराष्ट्र बघितलाय, देश बघितलाय, आपण त्याच्यावर तर लिहितात, पण या व्यासपीठावरती एखादा चुकीचा विचार जर मांडला आणि एखादा चुकीचा शब्द भागवतराव तोंडातून जर निघाला तर इथं बसलेले लोक सुद्धा आम्हाला सोडणार नाही. खऱ्या अर्थाने बीड जिल्हा जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वर्तमानपत्र जर बघितले तर हे बीड जिल्ह्यामध्ये आहे. आमचा बीड जिल्हा जेवढा प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसिव्ह आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल, पत्रकार बांधवांमध्ये असेल.